तर नमस्कार, मी कोकणी VICKY पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तर आता मी जात आहे आंबडपाल गावातील देवडोंगर या नवनाथांच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊ. तर ह्या मंदिर असा तर त्याका देवडोंगर असं म्हटलं जातं, म्हणजे देवाचं डोंगर असं त्याका नाव पडलेलं असा. आणि जर या मंदिरामध्ये तुमका सुद्धा येवचं असा तर ह्या मंदिर कुडाळपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर असा. आणि तुमका येवचं असत तर पावशीतून आंबडपाल या रस्त्याने सरळ पुढे इला की कमान दिसते उजव्या साईडीक, त्याने वर यायचा. त्या रस्त्याने सरळ वर इला की तुमका जंगली भाग दिसतो. त्या जंगलातून त्या रस्त्यातून सरळ पुढे इला की आपण वर त्या मंदिराकडे पोचतलो. तो तिथलो परिसर असा वर जातानाचो तुम्ही बघू शकता. तर आता आपण या मंदिराच्या खाली पोचलेले असत, तर चला मग आता आपण वरती जाऊ.